सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे व आपल्या समाजरक्षक प्रतिष्ठान ह्या संघटनेच्या माध्यमातून गोरगरीब वंचित गरजूंना न्याय मिळवून देणारे युवा नेतृत्व रमेश वायदंडे यांची नुकतीच शिर्डीत विश्रामगृह येथे केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन मातंग आघाडी अहिल्यानगर जिल्हा उत्तर विभाग अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. नियुक्ती होताच रमेश वायदंडे यांच्यावर सोशल मीडियाच्या माध्यमातून अभिनंदनाचा वर्षाव सुरू झाला, तर विविध गावांमध्ये मित्रपरिवाराने अभिनंदनाचे फलक लावत अनेक ठिकाणी सत्कार करण्यात आला. सत्काराला उत्तर देताना रमेश वायदंडे यांनी मिळालेले पद ही आता मोठी जबाबदारी असून या आधीसुद्धा समाजाच्या वंचित घटकांना न्याय मिळवून देण्याची ठाम भूमिका होती, तर यापुढील काळात देखील मंत्री नामदार रामदास आठवले यांच्या मार्गदर्शनाखाली संघटनेच्या माध्यमातून मातंग समाज व वंचित समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी कार्यरत राहणार असल्याचं सांगत मातंग समाजावर होणारा अन्याय यापुढे सहन केला जाणार नसल्याचं स्पष्ट केलंय.
केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्या नेतृत्वाखाली प्रदेशाध्यक्ष अण्णासाहेब वायदंडे यांच्या मार्गदर्शनाखाली ज्यांनी तो माझ्यावर विश्वास ठेवला आहे, त्या जी संधी मला दिलेली आहे त्या संधीचं नक्कीच सोनं करल. अहिल्यानगर जिल्ह्यातील संपूर्ण मातंग समाज हे मी माझे कुटुंब मानतो आणि या सर्व मातंग समाजाला गरिबीतून, व्यसनाधीनता आणि गुन्हेगारीच्या दलदलीतून बाहेर काढणे हे माझे परम कर्तव्य समजतो. तसेच संपूर्ण दलित समाज, मग जात कोणतीही का असेना, आपापसातील मतभेद विसरून संघटित करण्याचे काम मी करणार आहे. महापुरुषाच्या जयंती उत्सव करत असताना संघटनेच्या वतीने याही अगोदर एक सामाजिक कार्य म्हणून साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्ताने गोरगरीब विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप, चित्रकला स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा आयोजित करून त्यावर बक्षिसे देणे हे विद्यार्थी हिताच्या दृष्टिकोनातून केलेले आहे. विद्यार्थ्यासाठी राहता तालुक्यातील अनेक गावातील शाळेत तक्रारपेटी बसवलेल्या आहेत. या अगोदर अगोदरसुद्धा संघटनेच्या मार्फत समाजासाठी मी समाजकार्य केलेले असून झालेल्या निवडीमुळे माझ्या मनामध्ये उत्साहाचे वातावरण नक्कीच आहे. त्यामुळे हे समाजकार्य मी करीत राहणार यात शंकाच नाही.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free.
सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ते एकवीस जून दोन हजार पंचवीस जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.